मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आज एक भव्यदिव्य असं मौजे पेडगाव येथे ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जिंगे मैदान मित्रांनो शेवटच्या टप्प्यावर आलेलं आहे आणि या मैदानामध्ये सेमीचा थरार संपूर्ण आपल्याला पाहायलाच मिळाला असेल. मित्रांनो, अखंड महाराष्ट्राला खरोखर मनापासून इच्छा होती की आपला लाडका दशमेंद केसरी बकासुर आज हॅट्रिक करावी, गुलालाचा मानकरी ठरावा. मित्रांनो, आज गट क्रमांक अठ्ठ्याऐंशीमध्ये पळाला, सेमी क्रमांक दोनमध्ये पळाला. मित्रांनो, सुंदर अशी लढत झाली. निकाल सामना झाल्यात जमा आहे, पण आज निकाल देण्यात आलेला नाही, कारण की कुठंतरी सर्व अँगलनं निकाल चेक केला आणि गाडी निकालावर थोडी लॉबी दिसते, त्यामुळं आयोजकांनी कुठंतरी निकाल न देण्यास नकार दिला आणि आजच्या या सेमीचा निकाल मथुर आणि राजाला दिला आणि मथुर आणि राजा सेमीसाठी फायनलसाठी पात्र ठरलेलं आहे मित्रांनो. तर नक्की कारण लॉबी टेस्टचं असू शकतं मित्रांनो, कारण बकासुर आणि मथुर ही सामन्यालाच उतरलेली गाडी आहे, पण कुठंतरी ड्रोनचा विचार घेऊन गाडी लॉबी असल्याचं निदर्शनात येत आहे. धन्यवाद.